मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गोपाळराव लिमये आपल्या वधूवर सूचक मंडळाच्या कार्यालयात शांत बसले होते. त्यांच्या समोरील दोन खुर्च्या रिकाम्या होत्या. समोरील बाकांवर बरेच पालक आणि त्यांची मुले मुली फाईल्स चाळत होते. इतक्यात एका तरुणाने आपल्या आईसोबत त्यांच्या कार्यालयात प्रवेश केला. नमस्कार चमत्कार झाल्यावर लिमये म्हणाले, आपले नाव नोंदवायचे आहे का? तरुण म्हणाला, होय. लिमयांनी त्याला फॉर्म दिला. त्याने सर्व सूचना व्यवस्थित वाचल्या, फॉर्म भरला. फॉर्मला फोटो, माहिती, बायोडेटा, पत्रिका जोडली आणि वर्गणीच्या रकमेसह फॉर्म लिमयांच्या पुढे ठेवला. तरुणाचे नाव मनोज पाठक होते. शिक्षण ME MBA होतं. एका नामांकित कंपनीत नोकरीला होता आणि मासिक वेतन 1 लक्ष रुपये होतं. अपेक्षा अशी होती की अतिसुंदर, पदवीधर, नोकरी न करणारी, गृहकृत्यदक्ष, सुशील इत्यादी. मनोज पाठक लिमयांना म्हणाला, सर, मला मुलगी अगदी ऐश्वर्या रॉय किंवा कतरीना कैफ सारखी हवी आहे. लिमये मनात म्हणाले, जसा काय तू सलमान खानच लागून गेलास. पाठक पुढे म्हणाला, लोक पत्रिका बघतात म्हणून मी दिले आहे. मी काही पत्रिका पाहणार नाही. मुलीचे हस्ताक्षर पाहूनच मला सर्व समजतं. माझा अक्षरांवरती विश्वास आहे, पत्रिकेवरती नाही. ठीक आहे. पदवीधर झालेल्या व नोकरी नसलेल्या मुलींच्या दोन फाईल्स मी तुम्हाला देतो. त्या तुम्ही अक्षर व फोटोही पाहू शकता. जी स्थळं योग्य वाटतात त्यांचे फोन नंबर व पत्तेही लिहून घ्या. मनोज पाठकने दोन्ही फाईल्स पाहण्यात 3 तास घालवले आणि त्याला आश्चर्य वाटलं की 3 मुलींचे जे लागोपाठ फॉर्म्स होते त्यांवरील अक्षर सारखंच होतं. मुली फोटोवरून तर छान दिसत होत्या, पण त्या तिघींचे अक्षर एकसारखे कसे काय? त्या तिघीही बीकॉम झालेल्या होत्या. तो गोपाळराव लिमयांकडे गेला व म्हणाला, सर, या तिन्ही मुलींची सर्व माहिती मी वाचली, अगदी व्यवस्थित वाचली. फोटोंवरून तरी मला या पसंत आहेत, पण तिन्ही फॉर्म्सवरती अक्षर मात्र एकसारखं कसं काय? हसून लिमये उत्तरले, या तिघी एकाच दिवशी मिळून माझ्याकडे आल्या होत्या. फॉर्म्स घेऊन गेल्या व दुसऱ्या दिवशी त्यातील एकच मुलगी तिन्ही फॉर्म्स व पैसे देऊन गेली. त्यावेळी मी चौकशी केली तेव्हा कळलं की त्या वर्गमैत्रिणी आहेत. कोणीतरी एकीनेच फॉर्म्स भरले असले पाहिजेत बघा, पण सह्या मात्र त्यांच्या पालकांच्या आहेत. त्यांचे पालकही 2-3 वेळा मुलांच्या फाईल्स बघून गेले आहेत. मी आता तिघींची माहिती घेतली आहे. मी त्यांच्या पालकांशी संपर्क करेनच, पण आपणही त्यांच्या पालकांना कळवा, म्हणजे पुढील सर्व सोपस्कार पार पाडता येतील.
मनोज पाठक व त्याची आई निघून गेल्यानंतर लिमयांनी त्या तिघींच्या पालकांना कळवलं आणि हेही सांगितलं की मुलगा पत्रिका पाहणारा नाही, पण अक्षरांवरून तो माणसांचा स्वभाव ओळखतो. थोडक्यात अक्षर ज्योतिषी समजायला काही हरकत नाही. 2 दिवसांनी मनोज पाठकने पहिले स्थळ सरिता तांबे हिच्या पालकांना फोन करून येणाऱ्या रविवारची संध्याकाळची 6ची वेळ मुलगी पाहण्यासाठी ठरवली. त्यानुसार तो व त्याची आई, बहीण व भाऊजी तांब्यांच्या घरी गेले. स्वागत चहापान झाल्यावर मनोजची आई म्हणाली, माझे पती राज्य शासनाच्या सेवेतून निवृत्त झाल्यानंतर 3 वर्षांपूर्वी हार्ट अटॅकने गेले. मीही गेल्या वर्षी शासनाच्या सेवेतून निवृत्त झाले आहे. मला माझी व पतीची पेन्शन मिळते. मनोजलाही भरपूर वेतन मिळते. त्यामुळे आम्हाला नोकरी न करणारी मुलगी हवी आहे. म्हणजे दिवसभर आम्ही दोघी म्हणजे सासू सुना गप्पा मारत बसू. गृहिणी हेही एक करिअर आहे असे मानणारी मुलगी आम्हाला हवी आहे. ही माझी मुलगी गृहिणीच आहे. जावईही चांगले मिळालेत. येथे पुण्यातच बिबवेवाडीला असतात. इतरही अनेक गप्पा गोष्टी झाल्यावर तांबे म्हणाले, मुलाला व मुलीला पाहिजे तर गॅलरीत जाऊन देत, दोघेही एकमेकांशी काहीतरी बोलतील. मनोज म्हणाला, त्याची काही आवश्यकता नाही. त्यांनीही मला 1-2 प्रश्न विचारले आहेत, तसे मीही विचारलेतच की. आता फक्त मुलीने एका कागदावरती आपलं नाव, पत्ता व फोन नंबर मराठी व इंग्रजीत लिहून घेऊ देत. सरिता तांबे उठून एका टेबलाजवळ गेली आणि एका वहीच्या कागदावर सांगितल्याप्रमाणे लिहिलं व कागद मनोजच्या हातामध्ये देऊन टाकला. दुसऱ्या दिवशी मनोजने सरिताला फोन करून कळवलं, आपल्या दोघांचं जमणार नाही, आपले स्वभाव भिन्न आहेत, एकमेकांचं कधीही पटणार नाही. त्यानंतर मनोजनं दुसरं स्थळ स्मिता देशपांडे हिच्या पालकांना फोन करून मुलगी पाहण्यासाठी वेळ व वार ठरवला. ठरल्यानुसार तो, त्याची आई, बहीण व भाऊजी देशपांड्यांच्या घरी गेले. तांब्यांच्या घरी घडलं अगदी तसंच इथेही घडलं. मनोजने स्मिताचे अक्षर पाहून सरिता तांबेला जसं कळवलं तसे तिलाही कळवलं. त्यानंतर मनोजने तिसरे स्थळ दीपा जोशीच्या पालकांशी बोलून वार व वेळ ठरवली. एव्हाना सरिता व स्मिताने दीपाला सविस्तर माहिती दिली. मनोजची तर खात्रीच झाली होती, दीपा जोशीनेच तिन्ही फॉर्म भरले असणार. तांब्यांच्या व देशपांड्यांच्या घरी जसं घडलं तसेच सर्व जोशांच्या घरी देखील घडलं. दीपाला पाहून मनोज मनातून खूपच आनंदी झाला होता. दीपाचा गोरा पान बांधेसूद देह, तिचा गोड आवाज आणि लांब लचक वेणी, त्यावर मोगऱ्याचे शोभून दिसणारे गजरे पाहून तो दंग झाला होता. जोशी जेव्हा म्हणाले, अजून काही तुम्हाला विचारायचं आहे का, तेव्हा भानावर आला व म्हणाला, काही नाही, फक्त दीपाने स्वतः एका कागदावरती तिचं नाव, पत्ता व फोन नंबर मराठीत व इंग्रजीत लिहून तो कागद माझ्याकडे द्यावा.
दीपा आतल्या खोलीत गेली व थोड्या वेळाने बाहेर येऊन कागद मनोजच्या हातात दिला. कागदावरचे वळणदार, सुबक, स्वच्छ मोत्यासारखं अक्षर पाहून तो अगदीच खुश झाला. अक्षर अगदी संगणकावरती टाईप करून काढल्यासारखं होतं. घरी आल्यानंतर तासाभरानंतरच मनोजने जोशींना फोन केला व म्हणाला, दीपा आम्हाला पसंत आहे. तुमचा होकार नकार लवकरच कळवा, म्हणजे पुढच्या तयारीला लागता येईल. मनोज व दीपाचे लग्न लवकरच झाले. त्यांच्या संसाराला सुरुवात झाली. दीपाच्या प्रेमळ स्वभावामुळे आणि मनमिळावू व समजूतदारपणामुळे तिने पती व सासूचे नव्हे तर पतीकडील सर्वच नातेवाईकांची मनं जिंकली होती. पती व सासूच्या सेवेत जराही कसूर ती करत नव्हती. सासू तर शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे दीपाचे कौतुक करताना अगदीच थकून जात होती. मनोज व दीपाच्या लग्नाला 6 वर्ष पूर्ण झाली. या काळात दीपाने 2 पुत्ररत्नांना जन्म दिला. पहिला मुलगा 4 वर्षाचा होता तर दुसरा 1 वर्षाचा. घरात आनंदी आनंद होता. दीपाच्या मनात मात्र एक शल्य बोचत होतं. त्याचा कसा उलगडा करावा हेच तिला समजत नव्हतं. एके दिवशी तिने निश्चय केला. एका कागदावरती काही ओळी मराठीत लिहिल्या व काही ओळी इंग्रजीत लिहिल्या. रात्रीचे जेवण झाल्यानंतर सासू व मुले एका बेडरूममध्ये झोपले. दुसऱ्या बेडरूममध्ये मनोज व दीपा झोपण्यासाठी आल्यावर दीपा म्हणाली, आज माझी एक मैत्रीण आली होती. तिने एका कागदावरती मराठी व इंग्रजीमध्ये लिहिले आहे. तो कागद तुम्हाला दाखवते. त्यावरून तुम्ही तिच्याबद्दल थोडेसे मला सांगा. जरूर सांगतो की. कुठे आहे तो कागद? तिने तो कागद त्याच्या हाती सुपूर्द केला. 5 मिनिटानंतर तो म्हणाला, तुझी ही मैत्रीण सुंदर आहे. त्याचबरोबर प्रेमळ, मनमिळावू व समजूतदारही आहे. तिचे तिच्या पतीबरोबर व त्यांच्या नातेवाईकांबरोबर खूपच चांगले जमत असणार. तिला 2 मुलेही झाली असली पाहिजेत. तसेच तिने लग्न जमवताना काहीतरी घोटाळा केलेला होता, पण तो घोटाळा तिच्या पतीला अगोदरच माहिती झालेला होता. न राहून दीपा एकदम ओरडली, म्हणजे तुम्हाला माहिती होतं? मनोज म्हणाला, होय माहीत होतं. म्हणूनच मी आजपर्यंत तुला काहीही लिहायला सांगितलेलं नाही. मला खात्री होती की आज ना उद्या तूच हा उलगडा करणार, स्वतःहून करणार. अक्षरांवरून एवढं सगळं काही समजत नसतं, पण साधारणपणे व्यक्तीच्या स्वभावाची मात्र कल्पना येते. मी मुद्दामच सर्व बोलून गेलो आणि तुझ्या तोंडून आपोआपच सत्य बाहेर आलं. सत्य कधीच लपत नसतं ग, ते कधी ना कधी बाहेर पडतंच बघ. बरं, तू आता सांग, तो घोटाळा का केलास तू? तुमच्याविषयी मला अगोदरच मैत्रिणींकडून माहिती मिळाली होती, म्हणून मी माझ्या आईला माझे नाव, पत्ता, मोबाईल नंबर मराठीत व इंग्रजीत लिहायला सांगितला होता, कारण आईचे अक्षर अति सुंदर आहे. तुम्ही जेव्हा मला नाव, पत्ता, मोबाईल नंबर मराठी व इंग्रजीत लिहून आणायला सांगितला तेव्हा मी आज जाऊन फक्त थोडा वेळ घालवला आणि आईने लिहिलेला कागद तुमच्या हाती दिला. कारण मी ठरवलं होतं की मुलगा आवडला तर आईने लिहिलेला कागद द्यायचा आणि आवडला नाही तर कसे तरी वाईट साईट अक्षर काढून मग मुलाच्या हातात ठेवायचा.
आईचे अक्षर छान असल्यामुळे आम्ही तिघींनी आईकडूनच लिमये वधूवर सूचक मंडळाचे फॉर्म्स देखील भरून घेतले होते. वा, म्हणजे मी आवडलो म्हणूनच तू भ्रष्टाचाराचा मार्ग पत्करलास होय? मलाही हा भ्रष्टाचार आवडला बरं का. पण तुम्हाला हा भ्रष्टाचार कसा काय समजला? दीपाने विचारलं. तू माझ्या हाती कागद दिलास त्यावेळी तुझ्या आईच्या लक्षात ही गोष्ट आली. त्यानंतर आम्ही लगेच होकारही कळवला. दुसऱ्या दिवशी सकाळीच तुझी आई आमच्या घरी आली व तिने सांगितलं की तू चुकून तिच्या हस्ताक्षराचा कागद दिला आहेस. तुझी कॉलेजची एक वही घेऊन आली होती व मला म्हणाली, लग्न हे आयुष्यभराचं बंधन आहे, त्यात जराही खोटेपणा नको. तुम्ही अक्षरांवरून स्वभाव जाणता तेव्हाही तिची वही पहा व पुन्हा सवडीनुसार होकार नकार कळवा. मी त्यावेळी सांगितलं की तुमच्या अक्षरांवरून मी जाणलं आहे की तुम्ही खूपच चांगले आहात, तेव्हा तुमच्या पोटी जन्म घेतलेल्या मुलीचा स्वभाव देखील हा चांगलाच असणार, तिच्यावरती चांगलेच संस्कार झालेले असणार, तेव्हा मला वही पाहण्याची काही गरज नाही. तुझ्या आईचा खूपच आग्रह झाला तेव्हा मी वही पाहिली व मला पटलं की तू आईसारखीच आहेस. मी पुन्हा तुझ्या आईला सांगितलं माझा होकार कायम आहे. मग तुझी आई आनंदाने परत गेली. समजलं का ग माझ्या राणी? लाडात येऊन दीपाने प्रेमाने मनोजला कवेत घेतलं व दोघे प्रेमसागरामध्ये बुडून गेले.